Ball valve तुम्ही सर्वांनी वापरलेले आहे, पण त्याचं तांत्रिक माहिती काय किंवा त्याच्यात किती प्रकार येतात ह्याबद्दल आज जाणून घ्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. तर बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे बॉल व्हाल्व मी तुम्हाला दाखवलेले आहे, याच्याबद्दल तर मी माहिती देणारच आहे, पण याचं जे तांत्रिक नाव आहे, सायंटिफिक ज्याचं जे नाव आहे ते आहे फ्लो कंट्रोल व्हाल्व. म्हणजे पाण्याचा जो प्रवाह आहे तो कंट्रोल करण्यासाठी, आपल्याला काय वाटतं की बंद चालू करण्यासाठी, पण कंट्रोल करण्यासाठी या व्हॉल्वचा मुख्यतः उपयोग होतो. पण आपल्याकडे आपण त्याला बंद चालू करण्यासाठी मुख्यतः उपयोग करतो. पण इंडस्ट्रीमध्ये जर अशा प्रकारचे व्हाल्व असतील तर ते कंट्रोल करतात फक्त, कारण तिथे तुम्ही सिस्टीम बंद नाही करू शकत. तर हे बघा, इथे पण एक डायग्राम आम्ही दाखवली की समजा इकडे मोटर आहे, मोटरचं पाणी येत आहे, तर समजा तुम्हाला ह्या बाजूला त्याला न्यायचं आहे तर तुम्ही हा कॉक उघडला तर ते ह्या बाजूला जाईल. समजा त्या बाजूला न्यायचं आहे तर त्या बाजूचा कॉक उघडावा लागेल. इथे अजून एक कॉक आम्ही दाखवला पाहिजे होता की ह्या म्हणजे दोन बंद केले, एक उघडला तर या बाजूला पाणी जाईल. तर त्या पद्धतीने आता हे जे चिन्ह आहे ना गोल करून त्याच्यामध्ये क्रॉस, हे सायंटिफिक वेने एखादा फ्लो कंट्रोल वॉल्व दाखवायचं काम करतं. म्हणजे भविष्यात माझ्या व्हिडिओमध्ये जर हे चिन्ह कुठे बघितलं तर समजून जायचं की हे फ्लो कंट्रोल वॉल्वबद्दलचं चिन्ह आहे. आता इथे बघा, याची एक वॉल जो असतो त्याचं कट पीसची एक डायग्राम इथे दाखवली आहे, तुम्ही फक्त बघून घ्या, पुढे याच्याबद्दल डिटेल मी सांगणारच आहे. तर हे बघा, याच्या रचनेत पाण्याचा प्रवाह नियंत्रित करण्यासाठी चेंडूसारखी एक झडप असते, म्हणून याला बॉल वॉल म्हणतात. हा बघा, हा चेंडू आहे, तर इथे चेंडू असेल तर हा बॉल वॉल. समजा इथे झडप आहे नुसती तर तो gate valve. समजा बटरफ्लाय सारखं स्ट्रक्चर आहे तर तो बटरफ्लाय. अशा वेगवेगळ्या पद्धतीने, पण सर्वांची रचना एकच असते. त्यातल्या त्यात हा जो बॉल वॉल आहे हा रेटमध्ये कमी असतो आणि स्वस्त असल्यामुळे शेतीमध्ये त्याचा मुख्यतः उपयोग होतो, कारण शेतकऱ्यांचं जे शेती आहे तिथे काही त्यांची निगराणी नसते, सिक्युरिटी नसते, त्याच्यामुळे फार महागाची वस्तू तिथे लावू शकत नाही. जिथे मुव्हिंग आर्टिकल आहे म्हणजे ट्रॅक्टर आहे, आता ट्रॅक्टरला जर बॉलवर लावला ना तर अडचण काय येते की ट्रॅक्टर जेव्हा चालतं किंवा त्याला व्हायब्रेशन येतं तर त्याच्यामुळे हा ॲटोमॅटिक थोडाफार उघडून जात असतो. म्हणून आत्ता तुम्ही जर बघत असाल, पूर्वी ट्रॅक्टरवर बॉलवरच वापरायचे किंवा गेटवॉल वापरायचे, आता gate valve हे बंद पडले, आता काही त्याचा उपयोग कोणी करत नाही, कारण ते भरभक्कम राहायचे, धातूचे बनलेले राहायचे म्हणून महाग यायचे आणि धातूचे बनलेले राहायचे म्हणून गंजून जायचे. तर gate valve आता कोणी वापरत नाही, आता जे वापरतात ते बॉल वॉल. आणि जिथे मुव्हिंग वस्तू आहे जसं ट्रॅक्टर, तर तिथे आता बटरफ्लाय वापरतात. बटरफ्लायला काय असतं की त्याचा जो रॉड असतो ना, त्याचा हँडल, त्याला लॉकिंग असतं, त्याच्यामुळे तो लॉक केला की तो ना इकडे तिकडे सरकत नाही, तर चालू हिच्यात तो उघडत नाही. तुम्हाला जर बटरफ्लायबद्दल अजून माहिती पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि अजून एक विनंती आहे की तुम्ही कुठल्या प्रकारचा वॉल वापरता हे कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, हे बॉल वॉलची इथे कार्यपद्धती सांगितली आहे की बाबा हा बघा 0 डिग्री असेल ना हँडल तर हा पूर्णपणे ओपन पोझिशनला असतोय. बघा हा असा आहे म्हणजे ह्यामध्ये आता हा ह्या बाजून बघताय म्हणून तुम्हाला बॉल दिसतोय, पण हा मधून पोकळ आहे, त्याच्यामुळे जे पाणी येईल ते डायरेक्ट जाईल. आता इथे बघा कार्य 45 डिग्री जर बंद केला तर हा अर्धा बंद होतो आणि जर 90 डिग्री तुम्ही तिला आडवं केलं तर हा पूर्णपणे बंद होतो. बघा मलाही हे फार म्हणजे 10 वर्षाच्या अनुभवानंतर लक्षात आलं होतं की बाबा वॉल पूर्णपणे उघडा म्हणजे काय, पूर्णपणे बंद हे कसं ओळखावं, तर ही जी दांडी आहे ही जर याच्या 90 डिग्रीमध्ये असेल तर तो पूर्णपणे बंद असतो आणि त्याच्या पॅरलल असेल तर तो पूर्णपणे उघडा असतो. इथे बघा drip irrigation वॉलचा उपयोग कसा करतात हे सांगितलेलं आहे की बघा इथे मोटरमधून हे सर्व फिल्ट्रेशन युनिट आणि मग इथे हा वॉल लावला आहे की बाबा ह्या एकराला जेव्हा सिंचन करायचं आहे तेव्हा तुम्ही याचा इथे उपयोग करू शकतात. समजा काही लोक इथे हा जो फ्लश वॉल आहे ना याच्याऐवजी पण असाच वॉल इथे लावतात आणि एक अजून वॉल इथे उपयोगात येतो बायपाससाठी. हे बघा इथे बायपास आहे ना, हा बायपास, तर इथे पण अशाच प्रकारचा वॉल असतो. जेव्हा मोठं क्षेत्र असतं, एकाच वेळेस संपूर्ण क्षेत्र तुमचं सिंचन होत नाही, त्यावेळेस तुम्हाला वॉलची गरज जास्ती पडते. म्हणजे बघा हे आता समजा हे 4 एकर आहे आणि यांच्याकडे इतकंच पाणी आहे की एकच एकरला सिंचन होणार आहे, तर मग अशा पद्धतीने कंट्रोल असतं की बाबा हे 3 वॉल बंद ठेवतील, एक वॉल ओपन करतील म्हणजे एक क्षेत्र सिंचन होईल, मग दुसरं करतील, तिसरं करतील. तर ह्या पद्धतीने या वॉलचा उपयोग प्रॅक्टिकली लोक करत असतात. बायपाससाठी कसा उपयोग करायचा वॉलचा, तर बघा तुमचं पाणी जर जास्ती आहे तर तुम्ही इथून त्याला नियंत्रित करू शकतात. तुमच्या पाईपलाईनवर दबाव नियंत्रित करण्यासाठी पण या वॉलचा उपयोग होतो. समजा मोटरचं पाणी जास्ती तर काही वॉल उघडून घ्या, म्हणजे काही पाणी तुमचं विहिरीत पडून जाईल आणि तुमचं कंट्रोल प्रेशर कमी होऊन जाईल. आता एक महत्त्वाची टीप देतो हां, याच्याशी रिलेटेड नाही आहे पण फार महत्त्वाची आहे की आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यानंतर पावसाळा येईल. पावसाळ्यात काय होतं की तुमच्या विहिरीचं पाण्याची पातळी वाढते आणि त्याच्यामुळे तुमचा मोटरचा हेड कमी होतो. आता मोटर ही अशी असते की जी ठराविक हेडला चांगलं पाणी देते, मग तिचा हेड कमी झाल्यामुळे तिचं प्रेशर कमी होतं. बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या येते की यार पाणी आहे विहिरीला, मोटर चालू आहे, पण पूर्वी जेवढं पाणी देत होती तेवढी आता देत नाहीये, कारण आता पाणी वर आलंय, तर हेड कमी झालाय. तर तिथे ना तुम्ही असाच वॉल मुख्य पाईपलाईनला लावून तो थोडा बंद करून आर्टिफिशियल हेड तयार करू शकतात. म्हणजे तिथे बंद झाल्यामुळे बॅक प्रेशर वाढतं, मोटरवर दबाव येतो, मोटरला वाटतं की आता आपलं हेड ओके झालंय म्हणून मोटर जास्ती पाणी फेकते. तर ही एक टीप तुम्ही लक्षात असू द्या की पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही हा प्रयोग करू शकता.
पाईपलाईन फुटण्यापासून पण बायपासचा उपयोग करतात लोक, पूर्ण तुमची सिस्टीम सिक्युअर करण्यासाठी उपयोग करता आणि म्हणजे स्वस्त आहे, सोपी आहे म्हणून पण बायपासचा ठिकाणी बॉल व्हॉल्वचा उपयोग लोक करत असतात. तर इथे बघा भरपूर प्रकारचे मी बॉल व्हॉल्व तुम्हाला दाखवले. तर हा जो वॉल आहे ना, हा सॉलिड सील म्हणतात याला, म्हणजे एक अखंड बॉडी असते याची. लक्षात येतंय की ही अखंड बॉडी असते, याला कुठे जॉईन नसतो म्हणून हा सॉलिड सील. याच्यामध्ये बघा एक फ्लँज असते एका बाजूला, एक युनियन असते म्हणून हा सिंगल युनियन, आणि याला जर दोघी बाजूने युनियन असतील तर तो डबल युनियन, आणि त्याच्यासोबत हा डबल युनियन आहे, त्याच्यासोबत जर समजा त्याला जे एंड फ्लँज आहे तर तो फ्लँज एंड डबल युनियन किंवा सिंगल युनियन आहे पण फ्लँज एंड आहे तर फ्लँज एंड सिंगल युनियन असा याचा उपयोग होतो. तुम्हाला जर या single union double union ball वाल्वचा उपयोग काय हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तशी विनंती करा, तसं टाईप करा, म्हणजे पुढच्या प्रॉडक्टमध्ये मी या प्रॉडक्टला घेऊन तुम्हाला याच्याबद्दल माहिती देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॉल वाल्वबद्दल माहिती द्यायची होती की जी मी दिली. तुम्हाला जर ही माहिती योग्य वाटली असेल, तुम्हाला असं वाटत असेल की या माहितीमुळे तुमच्या ज्ञानामध्ये फरक पडली, तुम्हाला फायदा झाला, तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.